Solapur महानगरपालिका निवडणुकीपूर्वी शहरातील हत्तुरे फॅमिलीला मोठा धक्का बसला असून नगरसेवक पदासाठी इच्छुक असलेला मैनुद्दीन हत्तुरे याला 2 वर्षाकरिता 2 जिल्ह्यातून तडीपार करण्यात आले आहे. इसम नामे मैनुद्दीन म रफिक हत्तुरे, वय 32 वर्षे, राहणार 403 हत्तुरे कॉम्प्लेक्स, बेगमपेठ, Solapur याच्या विरुद्ध सन 2016, 2021, 2022 व 2025 या कालावधीमध्ये गैरकायद्याची मंडळी जमा करून दंगा व मारामारी करणे, मुलींना जबरदस्तीने पळवून नेणे, जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे यासारखे गुन्हे दाखल असल्याने त्याच्या विरुद्ध जेलरोड पोलीस ठाणेकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 56(1) अ व ब अन्वयीचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ Solapur शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ Solapur शहर यांनी कार्यवाही करून त्यांच्याकडील तडीपार आदेश क्रमांक 2782/2025 दिनांक 17/10/2025 अन्वय इसम नामे मैनुद्दीन म रफिक हत्तुरे, वय 32 वर्षे, राहणार 403 हत्तुरे कॉम्प्लेक्स, बेगमपेठ, Solapur यास Solapur व धाराशिव जिल्हा येथून 2 वर्षाकरिता तडीपार केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an